मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व प्रमुख मंत्र्यांच्या उपस्थितीत आज मंगळवारी मुंबईत राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत 7 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. राज्यात येणारी परकीय गुंतवणूक वाढवण्यासाठी मंत्रालयात नवीन सेलची स्थापना करण्यासह वेगवेगळ्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. नियोजन, गृह, सामान्य प्रशासन, नगरविकास, ग्रामविकास, विधी आणि न्याय आणि महसूल विभागाअंतर्गत 7 निर्णय घेण्यात आले आहेत. महापालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरींसाठी सार्वत्रिक किंवा पोटनिवडणुकीत राखीव जागांवर निवडून येणाऱ्या उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत निश्चित करण्यात आली आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात रोज नवे खुलासे होत आहेत. पोलिसांच्या हाती या प्रकरणातील CDRही लागलाय. त्यात महिला डॉक्टरच्या मृत्यूपूर्वी यासंबंधी अटक करण्यात आलेल्या PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर यांच्यात प्रदीर्घ काळ चर्चा झाल्याचं निष्पन्न झालंय. त्यात आता डॉक्टर महिलेच्या मृतदेहाचा शवविच्छेदन अहवाल समोर आला असून त्यात त्यांच्या मृत्यूचं खरं कारण स्पष्ट झालंय. अहवालानुसार महिला डॉक्टरचा मृत्यू हा गळफास घेतल्यामुळे झालाय. त्यांच्या अंगावर कुठेही आघात केल्याचे किंवा जखमा असल्याचे आढळले नाहीये. प्रसिद्ध कादंबरीकार, लेखक, 29व्या मराठवाडा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष बाबू बिरादार यांचं मंगळवारी सकाळी देगलूर येथे निधन झालंय. ते 75 वर्षांचे होते. कावड, मातीखालचे पाय, गोसावी, अग्निकाष्ठ, अंतपुरुष, संभूती आदिवास अशा अनेक कादंबऱ्यांचं लेखन त्यांनी केलंय. मराठवाड्यातील महत्त्वाचे कादंबरीकार म्हणून बिरादार यांची ओळख होती. त्यांची मातीखालचे पाय ही कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत MA मराठीच्या अभ्यासक्रमाला, तर कावड ही कादंबरी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत अभ्यासक्रमात आहे. बंगालच्या उपसागरावर निर्माण झालेले चक्रीवादळ मोथा मंगळवारी सकाळी तीव्र वादळात रूपांतरित झाले. सध्या ते मच्छलीपट्टणमपासून सुमारे 190 किलोमीटर आग्नेयेस केंद्रित आहे. त्याचा परिणाम आंध्र प्रदेश, तामिळनाडू, बंगाल आणि ओडिसातील काही जिल्ह्यांमध्ये जाणवतोय. या राज्यांमध्ये 90 ते 110 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे उसळत आहेत. समुद्रात 16 फूट उंचीच्या लाटा उसळतील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. चारही राज्यांमधील किनारी भागातून 50,000हून अधिक लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. हवामान खात्याच्या मते पुढील 3 दिवस या वादळामुळे केरळ, कर्नाटक, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान आणि झारखंडमध्ये पाऊस पडू शकतो. बिहार विधानसभा निवडणुकीसाठी महाआघाडीच्या नेत्यांनी त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. या जाहीरनाम्याचं नाव बिहार का तेजस्वी प्रण असं दिलंय. जाहीरनाम्यात तेजस्वी यांच्या 20 प्रतिज्ञांचा समावेश आहे. सर्वात मोठी घोषणा म्हणजे 20 महिन्यांच्या आत प्रत्येक कुटुंबातील एका सदस्याला सरकारी नोकरी देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. या जाहीरनाम्यात तरुण महिला, कंत्राटी कामगार, माजी पेन्शनधारक, शेतकरी आणि गरीब कुटुंबांसाठी काही आश्वासनं देण्यात आली आहेत.
केंद्र सरकारने मंगळवारी आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली. यामुळे 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांना आर्थिक फायदा होईल. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की वेतन आयोग 18 महिन्यांच्या आत त्यांच्या शिफारसी सादर करेल. त्यांच्या शिफारसी 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची अपेक्षा आहे. आयोग केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगार आणि भत्त्यांचा आढावा घेईल. दरम्यान, सातवा वेतन आयोगाची फेब्रुवारी 2014मध्ये स्थापन करण्यात आली आणि 1 जानेवारी 2016 पासून शिफारसी लागू झाल्या होत्या. भारताने रशियाबरोबर विमान निर्मितीच्या क्षेत्रातील ऐतिहासिक करार केलाय. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड आणि रशियाच्या युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशन यांनी ऐतिहासिक करार केला असून या करारानुसार आता सुखोई सुपरजेट SJ-100 या नागरी विमानाच्या निर्मितीसाठी सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. या करारामागचं उद्दिष्ट प्रादेशिक हवाई संपर्क आणि देशांतर्गत उत्पादन वाढवणं हे असून त्यामुळे भारताच्या विमान वाहतूक उद्योगासाठी एक नवीन युग असेल. या प्रकल्पामुळे प्रादेशिक विमानांची मागणी देखील पूर्ण होईल आणि विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. सोने आणि चांदीच्या किमतींमध्ये घसरण सुरूच असून मंगळवारी पुन्हा मोठी पडझड झाली आहे. 24 कॅरेट 10 ग्राम सोन्याचा दर 1913 रुपयांनी कमी होऊन 1,19,164वर आलाय, तर चांदी प्रति किलो 1631 रुपयांनी घसरून भाव 1,43,400 रुपये झालाय. युक्रेन युद्धावरून रशियावर निर्बंध आणि अमेरिका चीनमधील आगामी व्यापार चर्चा ही या घसरणीची मुख्य कारणं आहेत. तसेच डॉलर मजबूत झाल्याने मागणी घटली आहे आणि गुंतवणूकदार नफा वसुली करतायत. काही एक्सपर्ट्सनी ही वेळ सोने चांदीत गुंतवणूक करण्यासाठी चांगली असल्याचं सांगितलंय, तर काही जण किमती आणखी घसरण्याची शक्यता सांगतायत. मनोज वाजपेयीची the family man he superhit web series पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येते. या सिरीजचा पहिला सीझन 2019मध्ये प्रदर्शित झाला होता, तर दुसरा सीझन 2021मध्ये प्राईम व्हिडिओवर रिलीज झाला होता. या दोन्ही सीझनला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. गेल्या 4 वर्षांपासून चाहत्यांना the family मॅनच्या तिसऱ्या सीझनची प्रतीक्षा होती आणि आता अखेर चाहत्यांची प्रतीक्षा संपली आहे. प्राईम व्हिडिओने सोशल मीडियावर the family मॅनच्या तिसऱ्या सीझनची घोषणा केली आहे. ही वेब सिरीज 21 नोव्हेंबरला प्राईम व्हिडिओवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. क्रिकेटपटू श्रेयस अय्यरला आयसीयूमधून बाहेर आणण्यात आलंय. त्याची प्रकृती सुधारत असून स्थिर आहे. बीसीसीआयने त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवण्यासाठी डॉक्टरची एक टीम नियुक्त केली आहे. पुढील काही दिवसात त्याला डिस्चार्ज मिळण्याची अपेक्षा आहे. सिडनी येथे झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात ऑस्ट्रेलियाने प्रथम फलंदाजी केली. दरम्यान हर्षित राणाच्या षटकाच्या चौथ्या चेंडूवर ॲलेक्स कॅरीने शॉट मारला. श्रेयस बॅकवर्ड पॉईंटवर क्षेत्ररक्षण करत होता. त्याने चपळता दाखवत मागे धावत एक शानदार झेल घेतला. मात्र चेंडू पकडण्यासाठी मागे धावताना त्याचा तोल गेला. चेंडू पकडल्यानंतर तो 2-3 वेळा उलटला. यात त्याच्या डाव्या बरगडीला गंभीर दुखापत झाली आहे.